संपूर्ण संस्कृतीमध्ये कंस मामा आणि श्रीकृष्णाची लढाई आम्ही पाहिली, रावण आणि श्रीरामांची लढाई आम्ही पाहिली, अर्जुन आणि श्रीकृष्णाची कौरवांबरोबर झालेली लढाई आम्ही पाहिली. पण या कलियुगामध्ये याच देशामध्ये या भारत देशाचे पाईक म्हणून एका बाजूला हुकुमशाह आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य जनता, ज्या सर्वसामान्य जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने सगळे अधिकार दिले, ते संविधान संपवण्यासाठी जे हुकुमशाह प्रयत्न करतायत त्यांच्या छातडावरती महायुतीचा आणि भारत देशाचा झेंडा लोळण्यासाठी ही लढाई आहे. आणि म्हणून हे संविधान वाचवण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करायचं आहे. होय, आज आपल्याला निश्चय करायचा आहे की महाविकास आघाडीला मत, अमोल कीर्तीकर यांना मत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान वाचवण्यासाठी मत, हे आपल्याला निश्चयाने लोकांना घरोघरी जाऊन सांगायचं आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही. सन्माननीय आदित्यजींचं भाषण ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात, परंतु मी आपल्याला एवढंच सांगेन की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवली, त्यावेळेला या देशामध्ये अच्छे दिन आएंगे हे स्वप्न आपल्याला दाखवलं. बांधवांनो, भगिनींनो, या संपूर्ण देशाची आर्थिक स्थिती ही आपण सुधारू अशा पद्धतीच्या वल्गना केल्या. या देशामध्ये दहा वर्षामध्ये वीस कोटी रोजगार आम्ही उपलब्ध करून देऊ, वर्षाला दोन कोटी रोजगार आणू अशा पद्धतीचं आश्वासन या भारत देशाच्या जनतेला दिलं. पण आज परिस्थिती काय आहे? हा देश कर्जाच्या खाईत बुडलेल्या जगातील टॉप दहा देशामध्ये हा भारत देशाचा नंबर लागतो. हे या हिंदुस्थानचं आणि भारताचं दुर्दैव आहे. अध्यक्ष, या ठिकाणी आज जर बघितलं तर बेरोजगारांची संख्या ही साडेसात हजार कोटीवरती पोहोचलेली आहे. आणि मग दुसऱ्याच्या कार्यकाळात या संपूर्ण देशामध्ये सांगायचं की आम्ही महागाई कमी करू, त्यावेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते, त्यावेळेला देशामध्ये जर आपण महागाईची परिस्थिती बघितली तर डाळ असेल, तांदूळ असेल, तेल असेल, याचे दर सर्वसामान्य जनतेला परवडणारे होते. पण आज मनमोहन सिंगच्या कारकिर्दीमध्ये चारशे रुपये दर आहे, दोन हजार तेरा मध्ये तो बाराशे रुपये झाला. त्यानंतरच्या काळामध्ये पेट्रोल डिझेल आपण जर बघितलं तर आज हे दोनशे रुपये आहे. पण सर्वसाधारणपणे या सगळ्या परिस्थितीचा विचार केला तर आजचे दर आणि पुन्हा जर मोदींना आपण निवडून दिले तर हे दर गगनाला भिडतील, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी जीणं मुश्किल होईल. आणि म्हणून सध्याची भेस भेडसावत असणारी महागाई, ज्या पद्धतीने ईडी आणि सीबीआयचे ससमेरे ससेमिरा मागे लावून निष्ठावंत कार्यकर्त्यांचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बेरोजगारांना या ठिकाणी संधी नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक होते आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना निश्चय करावा लागेल की यावेळेला आपल्या सगळ्यांना एक निश्चय करावा लागेल की प्रत्येक तरुणीनी, प्रत्येक तरुणाने घराघरात जाऊन आपले महाविकास आघाडीचे विचार, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची निष्ठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत ज्या पद्धतीने केली गेलेली गद्दारी, त्यांच्यासोबत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय काँग्रेस यांचा विचार हा लोकांमध्ये जाऊन सांगावा लागेल, मतदारांपर्यंत पोहोचवावं लागेल, मतदारांना आपलंसं करावं लागेल. आणि ज्या दिवशी या मुंबई शहरामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे त्या दिवशी खऱ्या अर्थाने वीस तारीखला आपल्याला या मतदारांना मतदार केंद्रावरती नेऊन मतदान घडवून आणावं लागेल. हे काम येणाऱ्या काळामध्ये आपल्यासारख्या असंख्य तरुण कार्यकर्त्यांना, बंधू भगिनींना, मित्रमैत्रिणींना करायचं आहे. आणि मग त्यावेळेला या व्यासपीठावर आम्ही जेव्हा भाषण करू की गद्दारांना आम्ही गाडू, हुकुमशाही आम्ही संपवू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचू, आणि हे करण्यासाठी उत्तर पश्चिम मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांना विजयी करून दिल्लीमध्ये पाठवायला लागेल. आणि अमोल कीर्तीकर जेव्हा दिल्लीत जातील तेव्हा महाविकास आघाडीचे असंख्य खासदार त्या देशाचे त्या संसदेमध्ये असतील आणि खऱ्या अर्थाने संविधान वाचवण्याचं काम महाविकास आघाडी करेल. इतका शब्द आज आपल्या वतीने लोकांना द्यावा लागेल. हे सांगण्यासाठी, हा विचार तुमच्याबरोबर मांडण्यासाठी आदित्यजींची सभा आहे आणि माननीय आदित्यजी यानंतर बोलणार आहेत. त्यामुळे माझे मुद्दे अनेक असले तरी जास्त वेळ न घेता आदित्यजी आणि तुमच्यामध्ये अंतर न राहण्यासाठी मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.